म्हणून त्यांनी महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीनं, या संभाजीनगर जालना जिल्ह्यात वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असताना खरे Rajesh Tope, राजेश भैया टोपे या महाराष्ट्राला दिसले ते कोविडच्या काळात. कोविड जो अचानक आलेली आपल्यावरची एक ही आपत्ती होती, कारण कोविड कोणाला माहिती नव्हता, काय कसं पद्धतीनं काय होतं कोणालाच याची माहिती नव्हती. आणि त्याच वेळेस आरोग्यमंत्री म्हणून राजेश भैया टोपे होते. त्यांची जबाबदारी असताना राजेश भैयांनी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं काम केलं, मला वाटतं हे या महाराष्ट्राला काय देशाला एक आरोग्यमंत्री कसा असावा असं राजेश भैयांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कोविडच्या काळात, ज्या काळामध्ये माणसाला माणूस भेटत नव्हता, बोलत नव्हता, आईपासून मुलगा दूर झाला होता, मुलापासून वडील दूर झाले होते, आणि अशा परिस्थितीमध्ये राजेश भैयांनी एक आरोग्यमंत्री म्हणून जे काम केलं, खऱ्या अर्थानं एक त्यांनी आपल्या राष्ट्राप्रती, आपल्या समाजाप्रती, आपल्या राज्याप्रती, आपल्या जनतेप्रती काय कर्तव्य निभावलं पाहिजे हे राजेश भैयांनी या सगळ्या कृतीतून आईच्या निधनानंतर या महाराष्ट्राला दाखवून दिलं. राजेश भैयाने जे काम केलं आता त्याची तारीफ देशाच्या आरोग्यमंत्री पंतप्रधानांनी सुद्धा केलेली आहे. आणि म्हणून हे राजेश भैया खऱ्या अर्थाने या जनतेचं काम करत असताना येणाऱ्या काळातसुद्धा या राजेश भैयाच्या हातून मोठी सेवा घडो. नुसती कोविडची सेवा करून राजेश भैया कुठं थांबणार आहे, परंतु जे जे संधी येतील, जे जे प्रसंग येतील, त्या सगळ्या प्रसंगात एक ताकदीनं काम करण्याची राजेश भैयाला आई भवानी शक्ती देव, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना.